नमस्कार मंडळी, कसे आहात? महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आपले आप्तजन, मित्रमंडळी यांना कधी त्रास झाला, दगदग झाली तर आपण काय म्हणतो? थोडं थांबा, थोडा वेळ आराम करा. आराम, आराम हा फारशी शब्द आहे. आरामचा अर्थ आहे स्वास्थ्य, शांती, समाधान, विश्रांती असा. परंतु आपण हे शब्द क्वचितच वापरतो. आपण सरसकट आराम हाच शब्द वापरतो. जसं तुम्ही आराम करा, मी थोडा वेळ आराम करतो, आरामात निघूया, आरामात चालू द्या. या आरामवरून आपण दोन शब्दही बनवले आहेत, ते म्हणजे आरामदायक आणि आरामशीर. तर असा हा आराम या धावपळीच्या जीवनामध्ये तुम्ही कधी कधी करत जा आणि माझ्या चित्रफितीही पाहत जा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.